नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 30 तारखेला आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा म्हणजे मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात. तर या दिवशी आपण गुढी कशी उभारावी, कोणता मंत्र म्हणावा, कोणत्या वेळेस खाली घ्यावी, काय काळजी घ्यावी, सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत असतील त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. बघा, चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 4 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगबिरंगी छटा झाडाझुडपांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होते. मग आपण नवीन वर्षांचे स्वागत कसे करावे, चला जाणून घेऊया. आता बघा, चैत्रचा अर्थ काय, तर नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा. या दिवसालाच आपण गुढीपाडवा म्हणतो. ही चैत्रशुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपल्याला माहीत आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले आहे. चित्र नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्र पौर्णिमा येते तो चैत्र महिना. चैत्र हा शब्द चित्र या संस्कृत शब्दावरून तयार झाला आहे. वसंत ऋतूत सृष्टीची शोभा विविध रूपाने वाढलेली असते. हिंदू संस्कृतीतील पहिला सण हा गुढीपाडवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत वापरतो, म्हणून वर्षारंभाला गुढीपाडवा हा 4 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या सणापासून आपण नवीन वाहने खरेदी करू शकता, नवीन कामाला सुरुवात करू शकता. खूप शुभ दिवस मानला जातो. गुढीपाडवा हा 2 अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजे विजयी ध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले, सृष्टी निर्माण केली. प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षांचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. तो हाच दिवस म्हणजे गुढीपाडवा. प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवांकडून वेळूची काठी मिळाली. राजाने त्या काठीला शृंगारून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजभवनासमोर उभी केली. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू केली.
बघा, आता गुढी आपल्याला काय सांगते, तर नवीन वर्ष सुरू झाले, नवीन विचार करा, संकल्प करा, सद्विचार सदाचार यांची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते आहे, तशी तुमची प्रगती होऊ द्या. सेवेत सातत्य असू द्या. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी सूर्योदयापूर्वी अभयंग स्नान करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोवळे किंवा कोरे वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्याला साखरेचे कंकण, हार घालावे आणि हा एक मंत्र म्हणावा. तर आपण ज्यावेळेस गुढी उभारतो त्यावेळेस कोणता मंत्र म्हणावा, तर बघा, ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वभीष्ट फलप्रद प्राप्ते सत्सरे नित्य मृदगृहे मंगल कुरु. हा मंत्र म्हणून झाल्यावर ओम ब्रह्मध्वजाय नम या मंत्राने गुढीची पंचोपचार पूजा करावी. पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उंच ठिकाणी उभारावी. नंतर नवीन पंचांगाचे पूजन करावे. दुपारी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात मध्यभागी खड्डा करून त्यात एक व्यक्ती जेवण करेल एवढा नैवेद्य अर्पण करावा व नैवेद्य स्वीकारण्याची प्रार्थना करावी. नंतर एक वडाची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखाने हातात धरून त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. नंतर त्यांची पंचोपचार पूजा करावी. त्या वस्तू लाल कपड्यात बांधून घराचे प्रवेशद्वाराचे चौकटीच्या खिळ्यास टांगावे. यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार व अनेक बाधा संकटे यापासून संरक्षण होते. बघा, या दिवशी कडुलिंबाचा पाला खातात. तो फार कडू असतो म्हणून त्याचबरोबर गूळ खातात. हा पाला कडू असला तरी आयुर्वेद शास्त्राच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. कडुलिंबाचा पाला थंड असल्याने थकवा नाहीसा होतो, मेंदूला तरतरी येते. खरे म्हणजे हा गुणकारी पाला खाण्यास याच दिवशी सुरुवात केली तर उत्तम. प्रगतीपथावर जाणाऱ्याला जीवनामध्ये काही वेळ कडू घोट घ्यावे लागतातच, याचीही त्यातून प्रचिती मिळते. मंदिरात मिळणाऱ्या कडुलिंब मिश्रित साखरेच्या प्रसादाच्या मागे अतिशय मधुर भावना लपलेली आहे. जीवनात कधीही सुख किंवा दुःख एकटे येत नाही. सुखाच्या मागेच दुःख असते आणि दुःखामागूनच सुखाचे आगमन होते. मानवाने न डगमगता हसतमुखाने विघ्नांचा सामना करावा व जीवनाचा येणाऱ्या सुखदुःखाशी निराश न बनता गरज पडली तर अनंत कडू घोट पिऊनही कटिबद्ध होऊन उभे राहावे, असा संदेश या पाडव्यास आपल्यास मिळतो. आता बघा, गुढीसाठी आपण साहित्य काय वापरावे, म्हणजे नक्की साहित्य काय लागते. बघा, गुढीकरता पितळेचे किंवा तांब्याचे, चांदीचे कोणतेही भांडे, कडुलिंबाची फांदी, साखरेच्या गाठीहार, जरीचा खण, कापड, साडी किंवा आपल्याकडे जो पीस असेल तो पीस, फुलांची माळ व वेळूची काठी.
गुढीला हळद कुंकू व्हावे. दारावर आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. शेवग्याच्या शेंगांची कढी करावी. या दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन करावे. पाटीपूजनाची तयारी पाठीवर चंद्र, सूर्य, सरस्वतीची रांगोळी किंवा प्रत्यक्ष सरस्वती काढतात. हळद, कुंकू, अक्षदा, पैसे, सुपारी, फुले, गूळ, खोबरे, अगरबत्ती, फळं वाहून पूजा करावी. आता बघा, गुढी कधी आपण खाली घ्यावी? तर बघा, गुढी सायंकाळी 4 वाजण्यापूर्वी कधीही उतरावी. जवळपास श्रीरामांचे मंदिर असल्यास साखरेची माळ श्रीरामांना अर्पण करावी. गुढी उभारण्यापूर्वी हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करावी. तर ही होती गुढीपाडव्याची मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.